नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, मनमाड, येवला, येवला अंदरसूत, नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव, सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय बदल झाला आणि 2370 रुपयापर्यंतचे बाजारभाव नाशिक जिल्ह्यामध्ये चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये चालू आहे, कोणत्या नाही, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक 24 मे 2024. पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 30,000 क्विंटलची दाखल झालेली आहे. कमीत कमी 400, जास्तीत जास्त 2370, सरासरी 1750 रुपयापर्यंतचे मार्केट नाशिक जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट पिंपळगाव मार्केट यार्डात चालू आहे. आवकीत प्रचंड अशी वाढ आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील मनमाड उन्हाळ्यासाठी 1200 क्विंटलची आवक कमीत कमी 264, जास्तीत जास्त 1900, सरासरी 1650 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे आणि आवक 1200 क्विंटलची दाखल झालेली आहे. बाजार समिती येवला उन्हाळ्यासाठी आज आवक 3500 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1896, सरासरी 1500. येवला अंदरसूद उन्हाळ्यासाठी कमीत कमी 500 जास्ती 500 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 250, जास्तीत जास्त 1602, सरासरी 1450 रुपयापर्यंतचे बाजारभाव. lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 24 मे 2024, 155 कांदागाडींची आवक झाली आहे. सुपर गोळा कांदा 2100 ते 2200, मोठा कांदा 1900 ते 2000, मोकळ कांदा ते 1700 ते 1800, मिडियम कांदा 1500 ते 1600, गोल्टा कांदा 1300 ते 1400, गोल्टी कांदा 1100 ते 1200, चिंगळी कांदा 900 ते 1000, जोड कांदा 700 ते 800, श्री शेलीरप्पा जावळ सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आहे. शेतकऱ्यांना जास्तीच्या दरामध्ये आज या ठिकाणी बदल बघायला भेटला आहे, सुधारणा एकंदरीत आपण बघू शकतो, परंतु सरासरी आणि कमीत कमी दर फार कमी आहे, 400 रुपयापर्यंतची सुरुवात आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला सांगा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया आपण महाराष्ट्र.